उमा किरण शैक्षणिक संकुल येथे खाजगी शिकवणी चालकाकडून मुलीचा लैंगिक छळ प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून यात दोन आरोपींना अटक केली आहे. त्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशा मागणीसाठी आज बीड शहरात कॅन्डल मार्च काढण्यात आला. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. बीड येथे एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा वर्षभर वापर केला आहे. या घटनेचे पडसाद आता हळूहळू बीड शहरातून उमटायला सुरुवात झाली आहे. आज सायंकाळी कॅन्डल मार्च काढून या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. महिलांनी मेणबत्त्या पेटवून हा निषेध व्यक्त केला आहे. न्याय हक्कासाठी या महिला एकत्र आल्या व त्यांनी या ठिकाणी पीडित मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी केली आहे. संपूर्ण परिसर घोषणांनी दणाणून गेला होता. यामध्ये सर्व स्तरातील महिला, युवती मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. उमा किरण शैक्षणिक संकुलात हा प्रकार अनेक वर्षापासून चालत होता. त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी SITची नियुक्ती करण्यात यावी व हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात देखील चालवण्यात यावी अशी मागणी या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेल्या महिलांनी व युवतींनी केली आहे. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया.
उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये जी दुर्दैवी आणि संतापजनक घटना घडली, यामध्ये खरं तर बंधूंनी आवाज आमच्या उठवला बीडकरांनी, परंतु महिलांचा सहभाग इथे मोठ्या प्रमाणात असला पाहिजे अशी आमची मनापासून इच्छा होती. कारण प्रत्येक घरातली प्रत्येक स्त्री, बाहेर काम करणारी असो, एखादी हाऊसवाईफ असो किंवा प्रत्येक राजकीय पक्षातली स्त्री असो, सामाजिक क्षेत्रात ऍक्टिव्ह असलेली स्त्री असो, प्रत्येकीच्या मनात ही खदखद आज आहे बीडमध्ये की बाबा जे पण झालंय हे काही बरोबर नाही झालं. आणि हे काही कुठल्या समाजाचा विषय नाहीये ना कुठल्या पक्षाचा विषय आहे. हा विषय एका स्त्रीचा आणि इथे जमलेल्या सगळ्या माझ्या भगिनींच्या मुलीसारखी असणाऱ्या मुलीचा विषय आहे. आणि विद्यार्थिनी, ज्या वयातली जी विद्यार्थिनी होती जिच्यावर अन्याय झाला, ती एक टीनेजर आहे, एकदम कोवळ्या मनाची आणि कोवळ्या वयातली मुलगी आहे आणि तिला हे सगळं सहन करावं लागलं. म्हणजे असा जर अत्याचार बऱ्याच मुलींमध्ये या बीडमध्ये मुलींवर होत असेल तर एक पिढी बर्बाद झाल्यासारखी आहे मुलींची. आणि हे आम्ही काय कदापि इथून पुढे होऊ देणार नाहीये बीडमध्ये, ना आमच्याकडून ते सहन केलं जाणार आहे. त्यामुळे हा मोठ्या प्रमाणात एक जनजागृती व्हावी स्त्रियांमध्ये खास करून.
यामध्ये सकाळी एक गोष्ट पाहायला मिळाली की त्याच जे क्लासेस आहेत त्यातले अनेक पालक SP साहेबांना भेटण्यासाठी आलेले होते की हे सर आमच्यासाठी दैवत आहे, त्यांनी हे असं करू शकत नाही, हे मुलं देखील घेऊन आले होते.
त्याची आम्ही छाननी केली आणि त्या छाननीमध्ये असं दिसून आलं की ते सगळं फेक होतं. त्या जे पवार आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते नातेवाईक पालक बनून आले होते आणि त्यांची मुलं हे विद्यार्थी म्हणून त्यांनी समोर उभा केले होते. त्यामुळे हे नॅरेटिव्ह बिल्ड करण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होत आहे आणि तो एकदम चुकीचा आणि खोटारडा प्रयत्न आहे. त्यामुळे त्यांनी हे करू नये आणि स्वतःची स्थिती ही दयनीय करून घेऊ नये अशी इच्छा आम्ही व्यक्त करतो त्यानिमित्ताने.
ताई, यामध्ये आता दोन्हीही आरोपी अटक झालेले आहेत. यामध्ये अनेक शंका कुशंका बरेच जण पालक उभा करत आहेत, मात्र कोणी पुढे यायला तयार नाहीये. सामाजिक कार्यकर्तेच या लढ्याला पुढे नेण्यासाठी तयार होत आहेत, मात्र पालकांना काय आवाहन करणार तुम्ही?
बाकीच्या मुलींच्या ज्यांच्यावर असा अन्याय झाला असेल त्यांना आम्ही एवढंच आवाहन करू की तुमचं नाव आम्ही पुढे येऊ देणार नाही, परंतु तुम्ही तुमचे रिपोर्ट्स पोलीस स्टेशनमध्ये नोंदवा, कारण तुमच्यासोबत हा बीडचा सगळा महिला वर्ग आणि बंधू पण आमच्या सगळा समाज तुमच्या मागे आज उभा आहे. त्यामुळे हे सहन न करता ह्या गोष्टी तुम्ही पुढे आणा, हेच आमचं त्यांना आवाहन असेल. मागच्या प्रश्नावर जे ते बेंबीच्या देठापासून ओरडत होते त्यांचं मी कौतुकच करेन, कारण त्यांच्या ह्या प्रयत्नामुळेच प्रत्येक गोष्टीला यश मिळालं आणि अन्याय बीडमधले थांबले. परंतु माझं सगळ्यांना एक मनापासून विनंती आहे की तुम्ही हा प्रकरण तुम्ही लाईटली का घेताय? इथे तुम्ही का बोलत नाहीयेत? इथे कुठे तुम्हाला अडथळा वाटतोय? आम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींनी बीडच्या बोलावं अशी अपेक्षाच नाही, कारण जो आरोपी आहे ते त्यांचा, जसं काल भैयांनी सांगितलं तसं राईट हँड आहे आणि त्याचे एक पुरावे नाहीत, 100 पुरावे आम्ही सादर करू शकतो. ज्या दिवशी FIR दाखल झाली त्या दिवशी सगळे आरोपी हे आमदारांच्या घरी होते. आमदार ज्या घरात राहतात ती जमीनच आरोपींच्या नावावरची आहे, ते घर आरोपींच्या नावावरचे आहे. आणखी एक माहिती आम्हाला अशी मिळाली की हे आरोपी आमदारासोबत बऱ्याच ठिकाणी त्या दिवशी त्या रात्री फिरलेत, आमदारांनी त्यांच्या PA सोबत. ह्याचे आमच्याकडे 100 सबूत आणि गवाह आहेत. त्यामुळे तुम्ही त्या आमदाराकडून आम्हाला अपेक्षा नाही, परंतु बीडच्या बाकी तालुक्यातल्या आमदारांकडून आम्हाला खरंच अपेक्षा आहे की एक तुमच्या मुलीसारख्या मुलीवर आज अन्याय झाला आणि तुम्ही गप्प आहात, लाजिरवाणी गोष्ट आहे. सगळ्या प्रकरणात बोलतात तर महिलांच्या अन्यायावर तुम्ही शांतता तुमची तोडली पाहिजे.
आरोपींचं समर्थन करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आहे.
इथल्या लोकप्रतिनिधीला सह आरोपी केलं पाहिजे. फक्त गुन्हा दाखल नाही, तो सह आरोपीच आहे, कारण त्यांच्या राजकीय सपोर्टमुळे त्यांची एवढी हिंमत झाली. कारण त्या आमदाराचे जे PA आणि जवळची लोक आहेत ते त्यांच्या उमा किरणच्या ऑफिसमध्ये यायची, त्यांचे बरेच व्यवहार उमा किरणच्या ऑफिसमधून चालायचे आणि तिथल्या विद्यार्थ्यांवर ह्यांचा दबाव तंत्र पण चालायचं. हे जे PA लोक आहेत ते तिथे जाऊन दादागिरी गुंडगिरी करायचे. त्यामुळे महिला आणि मुलींवर साहजिक दबाव येतो ना.
यामध्ये ही जी अटक झालेली ही पूर्णपणे नाटकी अटक असल्याचं चर्चिलं जात आहे. आपल्याला काय वाटतंय की पोलीस प्रशासन या प्रकरणाला न्याय देईल का?
नाही नाही, नाटकीय वगैरे मला काही तसं वाटत नाहीये. अटक व्यवस्थित झाली आहे आणि अटकच्या पुढच्या कारवाया पण तुम्हाला पण दिसून येतील की शासनाकडून पण खूप सपोर्ट आम्हाला मिळेल अशीच आम्हाला अपेक्षा आहे. आणि जर कुठे काही कमी जास्त झालं तर आम्ही आहोतच, आम्ही ते प्रकरण शांत होऊ देणार नाही.
जिल्ह्यामध्ये राजकारण म्हणलं की क्षीरसागर कुटुंब आलं, मात्र यामध्ये कॉन्ट्रोवर्सीमध्ये संदीप क्षीरसागर नेहमी येताना पाहायला मिळतात. मात्र एखादं प्रकरण झाल्यानंतर ते नेहमीच कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी ते टाळाटाळ करतात. मात्र गेल्या 4 दिवसापासून हे प्रकरण चालू आहे, संदीप क्षीरसागर दिसत नाहीये, काय वाटतं?
कुठल्याही विकासाचा मुद्दा असो किंवा कोणाला न्याय मिळवून द्यायचा मुद्दा असो, आपले आमदार कधीच कॅमेरा समोर येत नाहीत. आणि मला वाईट वाटतं की तुम्ही पत्रकार बंधूही त्यांच्याकडे कधी जाता की नाही? त्यांच्याकडे जा, त्यांना ट्रेस करा, कुठे हरवले असतील तर त्यांना हा प्रश्न विचारा की आज एका मुलीवर अन्याय झाला, तुम्ही आहात कुठे? मोठ्या मताने निवडून दिले ना तुम्हाला लोकांनी, मोठ्या नाही निवडून तर दिलंय, पण त्याचं तुमचं काम नाही की तुमच्या बीड शहरामध्ये आज एवढी मोठी घटना आली, तुम्ही एक चकार शब्द त्याच्यावर बोललेले नाहीयेत. माझा प्रश्न येतो स्थानिक लोकप्रतिनिधीला की त्यांनी समोर यावं, त्यांचा याच्यामध्ये काही हात नसेल तर त्यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडावी आज. Thank you.